श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी सर्वांनाच माहिती आहे आपल्या नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या नवीन मराठी वर्षातील उद्याच्याला पहिली पौर्णिमा आहे. तर मग आता ही पौर्णिमा चैत्र पौर्णिमा आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा अमावस्या तिथी येतात. तसेच प्रत्येक अमावस्या पौर्णिमा तिथीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. तसेच बघा, या पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगळे आहे, कारण की ही पौर्णिमा तिथी म्हणजेच हनुमंताचा जन्मदिवस आणि ही चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे या पौर्णिमेचे खूप असे महत्त्व आहे. तर बघा, आपण उद्याच्या दिवशी जर काही उपाय काही सेवा केल्या तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. तर याचसाठी आपल्याला उद्याच्या दिवशी असाच एक प्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत, ज्या काही नकारात्मकता, इडापिडा जे काही असेल तर ते दूर होईल. तर बघा, आता आपल्याला आता हनुमंताचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झालेला आहे, मग हनुमान जयंती साजरी केली जाते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी बघा आपल्याला अगदी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्या नशिबाचा नक्कीच भाग्योदय होईल. जी काही समजा आम्ही तुम्हाला म्हटलं नकारात्मकता आहे, जे काही दोष असतील तर ते दूर होतील आणि आपल्याला या उपायाचा नक्कीच आपल्या जीवनामध्ये मदतच होईल. आता त्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे की आपण बघा, आता हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता चैत्र पौर्णिमा या दोनही या दिवशी हनुमानांच्या मंदिरामध्ये सूर्योदयाच्या आधीपासूनच अगदी बघा कीर्तनाला सुद्धा प्रारंभ होत असतो. सूर्योदयाला हनुमानांचा जन्म होतो, त्यानुसार कीर्तन संपता आणि सर्वांना प्रसाद देखील वाटला जातो. हनुमान यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे झाला असे मानले जाते. या दिवशी आपल्या उत्तर भारतामध्ये विशेष रूपाने व्रत उपवास केले जातात. या दिवशी रामायणातील सुंदरकांड याचा पाठ करावा असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर हनुमान चालिसेचा पाठ दिव या दिवशी करणं महत्त्वाचं मानलं जातं. बघा, या दिवशी हनुमान हा अंजनी पुत्र आहे. हनुमानजी जे आहेत ते श्रीरामाचे निस्सीम भक्त असल्याची कथा वाल्मिकी रामायणामध्ये सुद्धा आहे. भारतामध्ये रामकथा प्रसिद्ध असून हनुमानांची भक्ती ही सुद्धा प्रसिद्ध आहे. आपल्या सर्वांना या गोष्टी माहीत आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये सामान्यपणे शनिवारी आणि मंगळवारी म्हणजे शनिवारी आणि रविवारी हे जे दोन वार आहेत ते मारुतीच्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी मारुतीला शेंदूर लावला जातो, तेल आणि रुईचे फुल अर्पण केले जातात. मारुतीला नारळ फोडण्याची परंपरा म्हणजे पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. हनुमानांचा उपवास शनिवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यंदाची हनुमान जयंती तर बघा शनिवारीच आलेली आहे. तर हा दिवस अत्यंत शुभ आहे. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपल्याला झालं शक्यतो मंदिरामध्ये जायचं आहे. मग सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता सकाळीच असतो, कुठेही मंदिरामध्ये हा उत्सव साजरा केला जातो हनुमानजीचा जन्म. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजळ, हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. अगदी लहान बाळाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आता बरं, अगदी आपण जर ह्या सर्व वस्तू टाकल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तर सकारात्मकता जी आहे तर ती निर्माण होत असते. त्याचबरोबर असेल तुमच्याकडे तर खडे मीठ देखील टाका, कारण की जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाण्याला मदतच होईल. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्याच्या दिवशी आपल्या घरातील फरशी पुसताना देखील फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, खडे मीठ आणि गोमूत्र टाकून आपल्या घरातील फरशी देखील पुसून घ्यायची आहे. तर बघा आपण अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या वस्तू टाका, जेणेकरून कोणाची दृष्ट जी काही आपल्यावर कोणाची वाईट नजर पडलेली असते, जी काही कोणी समजा नकारात्मकता असते तर ती सर्व दूर होईल. हा जो दिवस आहे तर बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये या गोष्टी टाकायच्या आहेत आणि या आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. या दिवशी बरेचसे जण उपवाससुद्धा करतात. हनुमानजीचे भक्त जे आहेत तर ते मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा करत असतात. आपण मंदिरामध्ये या दिवशी आवर्जून जायचं आहे आणि हनुमान जयंतीला आपल्याला नक्की मंदिरामध्ये जाऊन काय करायचं तर बघा हनुमानजीला रुईच्या फुलांची माळ जी आहे तर ती अर्पण केली जाते, त्यांना अतिशय प्रिय आहे. पानांची माळ ही सुद्धा अर्पण केली जाते, अशी माळ अर्पण करायची आहे, जेणेकरून या दिवशी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींचा आपल्याला सोबतच भगवान राम आणि माता सीतेची सुद्धा पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून या दिवशी लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. हनुमानजींना प्रसाद म्हणून आपण सिंदूर, लाल फूल, तुळशीची पानं आणि बुंदीचे लाडू बघा आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जात असताना बुंदीचे लाडू जे घेऊन जायचे आहेत. मंत्र जप करा, हनुमान चालिसाचे पठण करा.
तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून बघा तुमच्या जीवनातील जे काही समस्या आहेत, जे काही दोष आहेत ते कायमस्वरूपी निघून जातील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान नक्कीच नांदेल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.